नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा दाऊळ शेंदवड साहूर रस्त्याची दुरावस्था झाली आहे. निकृष्ट दर्जाचे काम केल्यामुळे हा रस्ता वर्षभरातच खराब झाला आहे. निकृष्ट दर्जाची कामे करणाऱ्या ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाका अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सदर रस्त्यांचे काम तात्काळ करून नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली.
आज आम्ही सर्व पदाधिकारी साहूर, शेंदवाड, झोतवाड, मंदान, दाऊड ते दोंडाईचा हा रस्ता अतिशय खराब आहे. जी काय कामं झालेली आहेत थोडीफार ती पण निकृष्ट दर्जाची आहेत. म्हणून अशा ठेकेदारांना एक तर काळ्या यादीत टाकावेत, एक तर त्यांचं बिल अदा करू नये आणि या रस्त्याचं काम तात्काळ मार्गी लावावं. त्याचप्रमाणे या रस्त्यावर जे अतिक्रम असतील ते अतिक्रम काढण्यात यावेत. त्याचप्रमाणे आता झोतवाड ते शेंदवाड जो रस्ता आहे तो आत्ताच म्हणजे एक वर्ष पण झालं नाही, आत्ता डांबर डांबरीकरण झालं होतं, परंतु तिथं डांबरच पत्ता नाही. एका वर्षात डांबर पूर्ण निघून गेलं, म्हणजे तो निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. दाऊडमध्ये दाऊड गावात कॉन्क्रिटीकरण व्हायला सहा महिने झालेले आहेत, तरी ते कॉन्क्रिटीकरण पूर्ण निघून जात आहे, खडी बाहेर यायला लागली. अशा निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत, म्हणून या कामांची चौकशी करावी, अशा ठेकेदारांना बिल देऊ नये. त्याचप्रमाणे पूर्ण साहूर तर दोंडाईचा हा रस्ता रुंदीकरणासह, एवढंच नाही या साहूरमधून महसूल विभागाने रेती रेती वाहून नेलेली आणि भरपूर मोठा निधी पैसा सरकारला मिळालेला आहे, तरी पण या रस्त्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष प्रशासन करतं. म्हणून त्या रस्त्याचं काम अतिशय मजबूतीकरण आणि तो रस्ता जो आहे साहूर ते दोंडाईचा हा बडसानं जैन मंदिर तीर्थक्षेत्र बडसानं ते साहूर महर्षी वाल्मिकी मंदिर हा अठरा प्रमुख राज्यमार्गांमधला अठरा क्रमांकाचा रस्ता आहे आणि तो रस्ता हॅममधून करण्यात यावा याच्या पुढे आणि एकदाचा कायमचा तो रस्ता कॉन्क्रिटीकरण होऊन मग महसूल विभाग त्या ठिकाणी एवढा मोठा निधी मिळालेला आहे रेतीच्या माध्यमातून, त्याची भर महसूल विभागाने पण काढून द्यावी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग दोंडाईचा यांनी या सगळ्या मागण्यांची पूर्तता करावी, अन्यथा पाच मे दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दोंडाईचा इथून शिंगाळा मोर्चा सगळे गावकरी आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी मोर्चा काढतील आणि सरकारचा निषेध करतील. म्हणून तात्काळ ही कामं मार्गी लावली पाहिजे असे आज आम्ही निवेदन देऊन माननीय उपविभागीय अधिकारी मनीष वाघ साहेबांना विनंती केलेली आहे आणि नक्कीच ते याच्यातनं मार्ग काढतील आणि पुढचा अनर्थ टळेल अशी माझी अपेक्षा आहे आणि लोकांना तो वापर कायमचा सोयीचा होईल अशी मी प्रशासनाकडून अपेक्षा करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.